ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीच्या चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
श्रीगोंदा नगरपालिकेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. प्रत्येक गट, प्रत्येक पक्ष आपापल्या गटाला बोलून उमेदवारांच्या, इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती देखील चालू आहेत. नगराध्यक्ष पदासाठी देखील राजकीय सतरंज सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. कोण खेळणार मास्टर स्ट्रोक? श्रीगोंद्याच्या सत्ते सत्तेसाठी गटामध्ये हालचालीला वेग आलेला पाहायला मिळत आहे. पाचपुते यांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीचं रणांगण आता चांगलंच तापलं आहे. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी सुरू असलेल्या राजकीय सतरंज अधिकच रोचक बनलेला असून प्रत्येक गट आपला मास्टर स्ट्रोकची वाट पाहत आहे. आमदार विक्रम पाचपुते यांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागले असून त्यांच्या निर्णयावर श्रीगोंद्यातील सत्तेच्या भविष्य अवलंबून असल्याचं काही जण व्यक्त करत आहेत. मात्र पाचपुते गट धक्कादायक तंत्राचा वापर करणार का, हा प्रश्न सध्या श्रीगोंद्यातील प्रत्येक गल्लीबोळात चर्चेचा विषय ठरला आहे. सत्ता स्थापनेसाठी हालचालीला वेग आला असून पाचपुते गट, पोटे गट आणि विकास आघाडीचा स्वतंत्र पॅनल अशा तीन गटांमध्ये राजकीय रंगत निर्माण झालेली सध्याला तरी पाहायला मिळत आहे. पोटे गट आपल्या मतदारसंघातील पकड मजबूत करत असून सेनेचा स्वतंत्र पॅनलही आमचाच नगराध्यक्ष असा दावा करीत मैदानात उतरण्याच्या तयारीत आहे. दरम्यान काही स्थानिक नेत्यांनी स्वतंत्र उमेदवारी देण्याचे संकेत दिल्याने सत्तेच्या समीकरणात नवा तिढा तिढा निर्माण झालेला प- प- पाहायला मिळत आहे.
नगराध्यक्षाच्या शर्यतीमध्ये शेवटचा डाव कोण खेळणार याकडे संपूर्ण श्रीगोंद्याचे लक्ष लागले आहे. आमदार पाचपुते यांच्या निर्णय निर्णयावर सर्व गटाचे राजकीय गणित अवलंबून असल्याचं नेत्यांकडून स्पष्ट केलं जात आहे. निर्णय स्थानिक पातळीवरच होणार, पण दिशा पाचपुतेच ठरवणार असा सूर कार्यकर्त्यांमधून ऐकू येत आहे. शहरात बैठका, चर्चा, गुप्त सभांचा सिलसिला सध्याला सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. प्रत्येक गट आपापल्या ताकदीनं प्रदर्शन करत आहे. राजकारणातील या सतरंजच्या खेळामध्ये शेवट कोणाच्या मास्टर स्ट्रोकने होईल हे पाहणं आता श्रीगोंद्याच्या मतदारांसाठी अत्यंत औत्सुक्याचं ठरणार आहे. सी चोवीस ताससाठी सुहास कुलकर्णी, श्रीगोंदा, अहिल्यानगर.